रामकृष्ण हरी. सज्जन हो, प्रबल कामक्रोध हे मारक आहेत, त्यांना जिंकणं अवघड आहे आणि हे दोन्ही दुःखकारक आहेत आणि अहितकारक आहेत. म्हणून तुकाराम महाराजांनी एका अभंगात म्हटलेलं आहे, रात्रंदिवस आम्हा योद्धाचा प्रसंग, अंतर्बाह्य जग आणि मन. रात्रंदिवस आम्हाला युद्धाचा प्रसंग आहे. युद्ध कोणाशी करतायत हे संत? तर बाह्य बाहेर लोकाशी युद्ध चाललेलं असतं. कारण बाहेरचे लोक संतांची टिंगलटवाळी करतात, निंदा करतात. आली का एकादशी, काय म्हणा विठ्ठल तुमचा, झाली का वारी, बोलला का विठ्ठल तुमच्याशी, वगैरे असं काहीतरी टिंगलटवाळी मेवण्यासारखी करायची आणि त्यांची निंदा करायची. हे बाहेरच्या लोकांचं झालं. आणि मनामध्ये म्हणजे अंतर मनामध्ये जे कामक्रोधाधिक षडविकार आहेत त्यांच्याशी युद्ध असतं. कारण बलवान इंद्रिय ग्रामो असे दोन व्हिडिओ आपले मागे झाले. हे इंद्रियाशी त्याचं मन हे प्रधान इंद्रिय आहे. दहा इंद्रियाचं मन हे अकरावं प्रधान इंद्रिय आहे. तेव्हा आंतरबाह्य जग आणि मन या दोघांशी युद्ध आम्हाला करावं लागतं असे तुकाराम महाराज म्हणतात. तेव्हा भगवद्गीता काय म्हणते की काम एष क्रोध एष रजो गुणसमुद्भवः महाशनो महापाप्मा विद्धेन मिह वैरिणम. भगवद्गीता असं सांगते, म्हणजे भगवान असं म्हणतात की बाबा रे, काम आणि क्रोध हे रजोगुणापासून निर्माण होतात आणि हे महाशनो, त्यांना खाद्य फार लागतं, म्हणजे चुकीच्या गोष्टी फार ते करतात. आणि महाशनो महापापमा, पात पापी आहेत ते. आणि म्हणून अर्जुना यांना विद्धी म्हणजे ठार मार. म्हणजे भगवद्गीता सांगते की कामक्रोधांना ठार मारा. आणि साधू संत म्हणतात की आम्हाला युद्धाचा प्रसंग त्यांच्याशी येतो, मनाशी युद्ध करावं लागतं, कामक्रोधांशी युद्ध करावं लागतं. हे दोन मुद्दे आहेत आणि दोन मुद्द्यावर आपले दोन व्हिडिओ मागे झालेत. आता हा तिसरा जो पर्याय संतांनी शोधलेला आहे आणि स्वीकारलेला आहे तो आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्पष्ट करणार आहोत. तेव्हा कामयेश क्रोधयेश या श्लोकावर भाष्य करताना ज्ञानेश्वर माऊली असं लिहितात की हे ज्ञाननिधीचे भुजंग हे हे म्हणजे काम आणि क्रोध. ज्ञाननिधीचे भुजंग, ज्ञाननिधी आहे जो साठा आहे ना, त्याच्यावर बसलेले हे भुजंग आहेत, म्हणजे ज्ञानाला हे मारक आहेत. विषयदरीचे वाघ, विषयाची जी गुहा आहे ना त्यात बसलेले हे वाघ आहेत, म्हणजे हे मारक आहेत. भजन मार्गीचे मांग मारक जे, आणि भजन Keertan काय साधना करायला लागलं ना तर त्या मार्गावरचे हे मांग आहेत, म्हणजे त्याला हे मारक आहेत. तेव्हा हे कामक्रोध जे आहेत ना त्यांना ठार करा असं भगवद्गीता सांगते आणि माऊली त्याला अनुमती देताना हे भाष्य करते. तेव्हा दोन मुद्दे आहेत. एक तर त्यांच्याबरोबर युद्ध करायचं. बरं, युद्ध असं असतं की कोणाचा पराजय होईल आणि कोणाचा जय होईल हे नक्की नसतं, आणि म्हणून साधू संत म्हणतात की त्या भानगडीत आम्ही पडणार नाही. मग पळून जाणं चांगलं आहे का? एका अभंगात असं म्हटलंय, नामदेवांच्या अभंगात, ब्राह्मणाचं पोर एक खेळायचे व्याले, ते बारा वर्ष लपाल रे, कापत कापत बाहेर आले, ते नागवेची पळून गेले रे. म्हणजे शुकाचार्य, शुकाचार्य पळकुटे आहेत असं संत म्हणतात. मग पळकुट्यापेक्षा टाळकुट्यांनी काय मध्यमार्ग स्वीकारला? म्हणजे वैष्णवांनी, वारकऱ्यांनी, संत तुकाराम महाराज आदी संतांनी कोणता मार्ग स्वीकारला? पळकुटेपणा त्यांना आवडत नाही आणि त्यांच्याबरोबर युद्ध करून त्यांना ठार मारणं भगवद्गीतेच्या आदेशाप्रमाणे तेही संतांना मान्य नाही. आणि मग खेळ खेळे परी डाईन सापडे, तो एक खेळिया शहाणारे. संसार हा एक खेळ आहे आणि तो परमेश्वरा निर्माण केलेला आहे. तो खेळ खेळायचा, खेळ खेळे परी डाईन सापडे, त्या डावात सापडायचं नाही, अशा प्रकारच्या युक्तीने खेळ खेळायचा असं संतांनी ठरवलं. आणि मग देहली दीपन्यायाप्रमाणे संतांनी या मायावी कामक्रोधादिकांचा या विकारामध्ये दुहेरी लाभ उठवण्याचं ठरवलं. दुहेरी लाभ म्हणजे काय? देहली दीपन न्याया. तो असं सांगतो की उंबरठ्यावर जर दिवा ठेवला तर आतही प्रकाश पडतो आणि बाहेर ओसरीवर पण प्रकाश पडतो, म्हणजे दोन्हीकडचंही काम भागतं. तसं आपण जर एका म्हणजे परमार्थ आणि संसार याच्या उंबरठ्यावर उभं राहिलं की इकडचाही आनंद घेता येतो आणि इकडचाही आनंद घेता येतो. फक्त त्याला बाधक हो होणार नाही अशा प्रकारची युक्ती संतांनी योजली. म्हणजे विषय बाधक नसतात, विषयासक्ती बाधक असते आणि ती विषयासक्ती भक्ती केली की ती बाधक होत नाही, हे संतांनी युक्ती शोधली आणि ती युक्ती त्यांनी स्वीकारली. नाव पाषाणामध्ये, नाव जे असते ना ते पाण्यामध्ये असणं तारक असते, पण नावेत पाणी असणं धोक्याचं असतं, मारक असतं. संसारात राहणं हे तारक असतं. म्हणजे दोन्ही आनंद भोगतं, परमार्थही संसारही करता येतो, परमार्थही करता येतो, पण संसार शरीरामध्ये म्हणजे अंतःकरणात घुसणं हे मारक असतं. आणि म्हणून संसारात राहा पण संस्कार होऊ देऊ नका अशा अर्थाने संतांनी हा मार्ग स्वीकारला. आणि मग त्यांनी सगळं केलं. कामामध्ये काम काही म्हणा राम राम, जाईल भवश्रम सुख होईल दुःखाचे. आणि म्हणून एका दोह्यामध्ये, हिंदी दोह्यामध्ये म्हटलंय, मन हे ओढाळ परधन परस्त्रीकडे धावे, यास्तव विवेक वैराग्य काष्ट गळा बांधावे. मन हे ओढाळ है, मन हे ओढाळ परधन परस्त्रीकडे धावे, यास्तव विवेक आणि वैराग्य काष्ट गळा बांधावे. काष्ट म्हणजे लोढणं गळ्यात बांधलं आणि एक पायखुटी बांधली की ओढाळ गाईला आकळता येतं, मर्यादेत म्हणजे ताब्यात ठेवता येतं. तसं वासना कामक्रोधादिक जे विकार आहेत ना त्यांना या अनेक युक्त्यांनी संतांनी आपल्याशी केलं आणि आपल्या ताब्यात ठेवलं आणि दोन्हीही केलं, संसारही केला परमार्थही केला. मग सगळे संत घ्या, तुकाराम महाराज घ्या, सावता माळे घ्या, तुमचे इतर इतर सगळ्या जाती धर्मातले संत तुमचे घ्या, म्हणजे नाभी समाजातले घ्या, इतर सगळ्या समाजातले संत, त्यांनी संसारही केला आणि परमार्थही यशस्वी केला. अशा अर्थाची युक्ती वैष्णवांना, वारकऱ्यांना लाभलेली आहे आणि ती जास्त उपयोगी आहे आणि साधक आहे, बाधक नाही. बाधक का होते तेही आत्ता आपण विवरण करताना सांगितलेलं आहे. तेव्हा हा व्हिडिओ नीट लक्षात घ्या, त्याप्रमाणे वागा, आपलं जीवन आनंदमय मंगलमय झाल्याशिवाय राहणार नाही. कारण संतांनी हा जो मार्ग स्वीकारला, मध्यमार्ग, तो मार्ग जास्त सुकर आहे आणि तो स्वीकारला तर आपणाला सुद्धा यशस्वी तिकडे जाता येईल, आनंदाकडे जाता येईल. सज्जन हो, हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा आणि ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. ज्ञान ऐकत राहा, ज्ञान वाटीत राहा, आनंदी राहा. रामकृष्ण.